नमस्ते, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तमाम माझ्या माता भगिनींना आपली माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमची भगिनी मी एक स्वागत करते. आज आपल्यासमोर विषय मांडण्यापूर्वी आपण जर कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ शेअर करा. तर ठीक आहे, चला. तर आजचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर मी घेऊन आली आहे. तो मुद्दा म्हणजे मदतनीस ताईंचं प्रमोशन कधी. मोठ्या प्रमाणात मदतनीस ताईंचे रोज फोन चालू आहेत, कमेंट्समध्ये पण विचारलं जातं आहे आणि आपल्या युनियनच्या ग्रुपला पण तोच SMS फिरतोय की ताई आम्ही 5 वर्षापासून मदतनीस आहे, ताई आम्ही 10 वर्ष झाले मदतनीस म्हणून काम करतोय, आम्हाला अतिरिक्त चार्ज आहे, आमच्या सेविका रिटायर झालेल्या आहेत किंवा आमच्या सेविका नाही आहेत, आम्ही अतिरिक्त बाहेर सांभाळतोय, आमचं ह्याच जागेवर प्रमोशन होईल का? तर बरोबर आहे त्यांचं पण ना, कारण की आता त्या सेवा देत असताना कुठलाही जास्तीचा अतिरिक्त असा मोबदला त्यांना दिला जात नाही आहे, परंतु काम मात्र अतिरिक्त त्यांच्याकडून शासन करून घेत आहे. उदाहरणार्थ जिथं सेविका नसन तिथं मदतनीस ताईला सेविकेचे अतिरिक्त काम करावं लागतंय, किंवा ज्या ठिकाणी मदतनीस ताई नसतील त्या ठिकाणी सेविकेला मदतनीस आणि सेविका अशी दोन्ही कामं करावं लागत आहेत, म्हणजे अतिरिक्त चार्ज माझ्या ताई सांभाळत आहे. तर आता सगळ्यांचा मोस्ट अवेटेड प्रश्न आहे मदतनीस ताईंचा की ताई आमचं प्रमोशन होईल का, आमची पदोन्नती कधी होईल? तर त्या ताईंना मला मदतनीस ताईंसाठी आज खास व्हिडिओ बनवला आहे की त्या ताईंना मला सांगायचं आहे की ताईंनो, तर तुमचा प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपल्या सेविका भरतीसाठी स्टे लावलेला आहे. जसं की सेवांतर्गत प्रमोशन होत असतं, आपलं सुपरवायझरसाठी स्टे लावलेला आहे, त्या वयोमर्यादेच्या अटीवरून मतभेद झालेले आहे सरकारचे व संघटनांचे. तसेच इथं पण असं झालेलं आहे की शासनाने काय केलं आहे की जुन्या मदतनीस ताईंना डावलून, म्हणजे जुन्या मदतनीस ताईंचं शिक्षण हे काहींचं 7वी पास आहे, 8वी पास आहे, काहींचं 10वी पास आहे, परंतु त्यांनी आता नवीन धोरणानुसार 12वी पास मदतनीस अशी अट ठेवलेली आहे. आणि माझ्या बऱ्याच मदतनीस ताई ह्या 12वी शिकलेल्या नाही आहेत, त्यांची सर्व्हिस भलेही 5, 10, 20 वर्ष, 15-20 वर्ष सर्व्हिस आहे, परंतु 12वी झालेली नसल्या कारणाने त्यांना कुठेतरी शिक्षणाच्या अटीसाठी डावललं जात आहे. या कारणासाठी संघटनांनी, जुन्या संघटनांनी सेविका भरतीवर स्टे लावला आहे आणि त्यांनी चांगली मागणी केलेली आहे की आमच्या मदतनीस ताईंमधूनच सेविका हे पद अगोदर भरलं गेलं पाहिजे आणि जर तिथं पात्र मदतनीस अवेलेबल नसेल तर आणि तरच ती जागा तुम्ही जाहिरात देऊ शकता, म्हणजे बाहेरून भरू शकता. बरोबर आहे संघटनेचं पण हे जे चांगलं आहे त्याच्यासाठी आपण कौतुक केलंच पाहिजे. चांगल्या गोष्टींसाठी आपण पाठिंबा नेहमी देणारच आहोत, जुन्या संघटना असल्या तरी. परंतु प्रश्न आता असा आहे की मदतनीस ताईंना पदोन्नती कधी?
तर माझं असं त्या मदतनीस ताईंना म्हणणं आहे की तुम्ही ज्या गटामध्ये काम करताय, तुम्ही सपोज तुमच्या ग्रामपंचायती अंतर्गत जेवढ्या काही अंगणवाड्या आहेत तर तुमचं प्रमोशन तिथं होईल का असा प्रश्न तुम्हाला पडलेला असतो. तर ते असं असतं ताईंनो की तुम्ही ज्या गटात काम करता, ज्या ग्रामपंचायत अंतर्गत तुम्ही काम करता त्या ग्रुप अंतर्गत तुमच्या किती अंगणवाड्या आहेत. साधारणतः आता माझा जो गट आहे खडकवाडी, त्या गटाअंतर्गत माझ्या अंगणवाडीसहित 5 अंगणवाड्या येतात. तर सपोज की तुमच्या एखाद्या 5 अंगणवाड्यापैकी एखाद्या ठिकाणी सेविकेची जागा मोकळी आहे किंवा जी मदतनीस काम करते एखाद्या अंगणवाडीत तिचीच सेविका ताईची जागा रिकामी आहे, तर साहजिकच त्या मदतनीस ताईला अपेक्षा असते की आपलं इथं प्रमोशन होणं गरजेचं आहे, आपण या इथे सेविकेचंही काम करतो, मदतनीसचंही काम करतो, दोन्ही अतिरिक्त चार्ज सांभाळतो, म्हणजे येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये मला ह्या जागेवर प्रमोशन मिळालं पाहिजे अशी तिची प्रामाणिक इच्छा असते आणि ती पण बरोबर आहे. परंतु कुठेतरी काय होतं, सेवा ज्येष्ठता लागली जाते, वयाचा विचार केला जातो, आता नव्याने शिक्षणाचाही विचार केला जाणार आहे. त्यामुळे या गोष्टींमध्ये काय होतं की तिथं ज्याची सिनियरिटी आहे त्याप्रमाणे तिथं सेविकेला पात्र केलं जातं. म्हणजे त्या ग्रुपमध्ये मग तुम्हाला आता ज्यावेळेस आपली सेविकांची भरती होणार आहे त्याच्या पहिले तुम्हाला अगोदर तुमचे शिक्षण, वय, अनुभव याची माहिती कलेक्ट केली जाणार आणि त्या सेविका पद आहे तिथे पात्र अशी तुमच्याच ग्रुपमध्ये ज्या मदतनीस आहे, ज्या कामाने सिनियर आहेत, शिक्षण आहे, अनुभव आहे, त्यांना अगोदर विचारणा केली जाणार तिथं प्रमोशन होण्यासाठी. मग तुमच्यापैकी आता सपोज तुम्ही ज्या अंगणवाडीवर काम करता तिथलीच सेविकेची जागा रिक्त आहे, परंतु त्याच गटातल्या इतर अंगणवाड्यामधील जी मदतनीस ताई असतात त्या जर तुमच्यापेक्षा सिनियर असतील आणि त्यांचं शिक्षण जर 12वी असेल किंवा 10वी पास पण असलं तरी पण त्यांची शिक्षण कामाचा अनुभव हा जास्त असेल तुमच्यापेक्षा, तर त्या मदतनीस ताईंना तिथं सेविका म्हणून प्राधान्य दिलं जाईल. हे लिगली प्रोसेस आहे ही. त्यामुळे आता तुमच्या सेविकेची जागा रिकामी आहे म्हणून तुमचंच तिथं प्रमोशन होणार असं अजिबात नाही आहे, असं बिलकुल नाही आहे. तुम्ही त्या भ्रमात राहू नका की माझीच अंगणवाडी आहे, माझीच सेविकेची जागा रिक्त आहे, मग माझंच इथं प्रमोशन व्हायला पाहिजे, असं तुमची भावना जरी बरी असली तरी लिगली प्रोसेसने ते चुकीचं आहे. कारण की त्या गटामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत तुमची जर एक सिंगलच अंगणवाडी तुमच्या गावासाठी असेल तर 100% तुमचं काम तिथं होणं अपेक्षित आहे. जर तुमचं आता नवीन नियमानुसार तुमचं शिक्षण हे 12वी पास असेल तर. आणि ज्या भगिनींचं आता 12वी पास नाही आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. ज्या माझ्या मदतनीस ताईंना प्रमोशन घ्यायचं आहे परंतु त्यांची 12वी नाही, त्यांनी आता लगेचच फॉर्म भरा. YCM म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त युनिव्हर्सिटीमधून त्यांचे आता फॉर्म सुटलेले आहेत. तुम्ही आता 30 सप्टेंबर त्याची लास्ट मुदत आहे. 12वीसाठी तुम्ही 17 नंबर फॉर्म भरा आणि फेब्रुवारी 2025मध्ये म्हणजे आपली नवीन भरती होण्यापूर्वीच तुमची 12वीची परीक्षा ही होणार आहे. त्यामुळे तुम्ही आता 12वीचा पेपर देऊन टाका, म्हणजे तुम्ही तुमचं 12वी शिक्षण पण कंप्लीट कराल आणि तुम्ही त्या पदासाठी पात्र व्हाल. तर बघा, मग आजचा व्हिडिओ एकदम छोटाच बनवला आहे आणि याच्यामधून मला माझ्या मदतनीस ताईंना हेच सांगायचं आहे की तुम्ही तुमची 12वी अगोदर कंप्लीट करा. स्टे लागलेला आहे, त्याचा निकाल काय लागेल तो लागेल, परंतु तुम्ही तुमचं शिक्षण कंप्लीट करून ठेवा आणि तुम्ही ज्या अंगणवाडीत काम करत आहात तिथं इतर गटामध्ये ज्या मदतनीस ताई आहेत त्यांची सिनियरिटी किती आहे ते बघा आणि मग तुम्ही तुमच्या ज्या अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीच्या जागेवर तुम्ही दावा करू शकता. मग तेच संघटनेने धोरण ठेवलं आहे की आधी आमच्या मदतनीस ताईंमधूनच सेविकांच्या जागा भरा, आमच्या मदतनीस ताईंमधूनच पदोन्नती द्या आणि नंतर नवीन फ्रेश अंगणवाडी सेविका तुम्ही भरू शकता. त्यामुळे हा स्टे लागलेला आहे. तर आता असं होतंय की या स्टेमुळं बऱ्याच सेविकांचं, माझ्या मदतनीस ताईंचं नुकसान होत आहे. परंतु कुठंतरी मला वाटतं की संघटनांनी थोडीशी मध्यस्थी करावी, सरकारनेही थोडीशी मध्यस्थी करून कोर्टाचा निर्णय योग्य लावावा आणि तो लवकरात लवकर लावावा. मी माझा कालचाच व्हिडिओ लावलेला आहे की सुपरवायझर सेवांतर्गत भरतीसाठी सुद्धा सुपरवायझर होण्यासाठी सुद्धा स्टे लावण्यात आलेला आहे. तर त्याची सुद्धा वयोमर्यादा शासनाने 45वरून 50 करावी आणि संघटनांनी 55वर न राहता तिथं पण त्यांनी 50 अशी अट करावी आणि ती पण भरती लवकर व्हावी. अंगणवाडी सेविकांची पण भरती लवकर व्हावी, कारण की याच्यामध्ये ज्या अतिरिक्त चार्ज सांभाळत आहे त्या माता भगिनी मात्र माझ्या भरडल्या जात आहे. ऑलरेडी आपल्याला भरपूर अतिरिक्त कामं आहेत, ऑनलाईन कामं आहे, ऑफलाईन कामं आहे, रजिस्टरची कामं आहे, त्यात अतिरिक्त चार्ज सांभाळायचं म्हणजे त्या मदतनीस आणि सेविकाताईंची तारेवरची कसरत होत आहे. त्यामुळे शासनाने आता सेविका मदतनीस ताईंचा जास्त अंत बघू नये अशी शासनाला आता आपल्या सर्व माता भगिनींतर्फे विनंती करते. आणि मदतनीस ताईंचं प्रमोशन कधी, पदोन्नती कधी, हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल आणि यापुढे तुमची काही शंका नसेल याबाबत, आणि जरी पण असली तरी मला कमेंट करून नक्की विचारा. आणि हो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली तुम्ही व्हिडिओ बघत असताना खाली डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, त्याच्यावर क्लिक करून आपल्या नव्या युनियनची लिंक मी टाकलेली आहे. मोठ्या संख्येने आपल्या नव्या युनियनमध्ये जॉईन व्हा आणि नव्या जोशाने नव्या उमेदीने आपण आता शासनाविरोधात लढा तीव्र करत आहोत आणि तुम्ही पण यासाठी सपोर्ट करा. 100% आपली मानधन वाढ होणारच आहे आणि आपल्याला वेतन श्रेणी लागू करण्यासाठी आपण 8 तास कोर्टात टिकेल असं वेळापत्रक तयार केलेलं आहे आणि ते आपण वकिलामार्फत कोर्टामध्ये लवकरच मांडणार आहोत. तेव्हा चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा. चला, जय महाराष्ट्र.